नमस्कार, मी श्यामल साबळे, MCN news Jalna बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care. Varad electronics and furniture, AC, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर, भव्य शोरूम आता नव्या स्वरूपात. नागरेज मसाले, अस्सल मराठमोळी गावरान चवीसाठी नागरेज मसाले आपल्या जवळच्या किराणा दुकानात उपलब्ध. आणि यशोदा हॉस्पिटल, प्रसूतीगृह, बाल रुग्णालय, वंध्यत्व निवारण आणि सोनोग्राफी सेंटर.
बांधकाम कामगारांच्या चांगल्या भविष्यासाठी बांधकाम प्रकल्पांमध्ये गुंतलेल्या मजुरांचे सक्षमीकरण करण्यावर महायुती सरकारचं लक्ष असल्याची ग्वाही माजी मंत्री आमदार बबनराव लोणीकर यांनी दिली आहे. राज्यातील महायुती सरकारने बांधकाम कामगारांच्या हक्कांचे संरक्षण आणि त्यांचे कल्याण करणाऱ्या योजना राबविल्या आहेत, असं देखील आमदार बबनराव लोणीकर यावेळी म्हणाले.
राज्यात विविध क्षेत्रात मोठ्या प्रमाणात बांधकाम कामगार कार्यरत आहेत, जे स्वतःच्या घरापासून दूर ऊन, वारा आणि पावसात स्वतःची पर्वा न करता काम करत असतात. बांधकाम क्षेत्रातील कामगार हे तुटपुंज्या पगारात काम करत असतात, त्यामुळे त्यांची आर्थिक स्थिती कमकुवत असते. त्यामुळे त्यांना स्वतःच्या कुटुंबाचा सांभाळ करण्यासाठी आणि त्यांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी खूप साऱ्या समस्यांचा सामना करावा लागतो. तसेच काम करताना त्यांच्याजवळ सेफ्टी किट नसल्यामुळे त्यांना विविध प्रकारच्या अपघातांचा सामना करावा लागतो, ज्यामध्ये त्यांना कायमस्वरूपी अपंगत्व येते आणि घरातील कमावणाऱ्या व्यक्तीच्या एकाकी जाण्यामुळे कुटुंबावर उपासमारीची वेळ येते. त्यामुळे राज्यातील बांधकाम कामगाराच्या या सर्व समस्यांचा विचार करून राज्य शासनाने 1 मे 2011 रोजी कामगारांसाठी कल्याणकारी मंडळाची स्थापना केली असून बांधकाम कामगारांच्या चांगल्या भविष्यासाठी बांधकाम प्रकल्पांमध्ये गुंतलेल्या मजुरांचे सक्षमीकरण करण्यावर महायुती सरकारने लक्ष दिले होते आणि यापुढे देखील आवर्जून या सर्व बाबींवर लक्ष राहील, असे प्रतिपादन माजी मंत्री आमदार बबनराव लोणीकर यांनी आज केले. माऊली मंगल कार्यालय मंठा येथे आयोजित नोंदीत बांधकाम कामगारांना 17 प्रकारच्या गृहोपयोगी वस्तू संचाचे वितरण कार्यक्रम प्रसंगी आमदार लोणीकर बोलत होते. यावेळी 133 बांधकाम कामगारांना गृहोपयोगी वस्तू संचाचे वितरण आमदार लोणीकरांच्या हस्ते करण्यात आले. पुढे बोलताना लोणीकर म्हणाले की इमारत आणि इतर बांधकाम या व्यवसायात काम करणाऱ्या बांधकाम कामगारांना संबंधित आस्थापनेचे काम पूर्णत्वास आल्यावर रोजगारासाठी नवीन बांधकाम जेथे सुरू होते तेथे स्थलांतरित व्हावे लागते. अशा स्थलांतराच्या ठिकाणी त्यांना नव्याने निवास, पाल्यांचे शिक्षण, आरोग्यविषयक समस्या आणि भोजन याबाबत जुळवून घ्यावे लागते. त्यांना दैनंदिन भोजन तयार करण्यास सहाय्य व्हावे म्हणून महाराष्ट्र इमारत आणि इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाने नोंदीत बांधकाम कामगारांना गृहोपयोगी वस्तू संच वितरण करण्याचा एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला होता. हा निर्णय यापुढे देखील असा सुरू राहील यासाठी आपण प्रयत्न करणार असल्याचं देखील लोणीकरांनी.
आणि सरकारमध्ये मला संधी द्या एवढंच म्हणून कुठलीही लॉबिंग केलेली नाही. जनता जनार्दनाच्या गोरगरीब लोकांच्या आशीर्वादानं मला मागच्या 5 वर्षापूर्वी मंत्रिपद मिळालं होतं. या मंत्रिपदाचा फायदा 1 कोटी गरीब लोकांच्या घरामध्ये संडास बांधून दिले, 18,000 गावात लोकांना फिल्टरचं पाणी दिलं. माझ्या विधानसभा मतदारसंघात मागच्या 3 वर्षापासून 200 गावात फिल्टरचं पाणी दिलं. लोकांनी धुमाकूळ घातला या निवडणुकीत. नाते गोते सोयरे धायरे साम दाम दंड दारू पैसा सगळ्या गोष्टी केल्या, पण गरीब गरीब लोकांच्या आशीर्वादानं पुन्हा एकदा मी या विधानसभेत निवडून आलो. राजकारणात 25 वर्ष लोक उगाच निवडून देत नाहीये. मला 25 वर्षापासून गोरगरिबाचे आशीर्वाद आहे. यावेळेला सगळे प्रस्थापित मोठे लोक एकत्र आले, काही करून बबनराव लोणीकरांना पाडायचे. पण आमच्या 1 लाख लाडक्या बहिणी होत्या, या लाडक्या बहिणीने खूप मोठ्या प्रमाणावर मतं दिली आणि महिलांची मतं मला मिळाली. त्या सर्व जाती धर्माच्या महिला, प्रसंगी महिलांना ऐकलं नाही. मुस्लिम समाजाची महिला आहे, नवऱ्यानं सांगितलं, बापानं सांगितलं, भावानं सांगितलं, अरे भाजप आपला पक्ष नाहीये, बबनराव को वोटिंग मत दो. लेकिन मुस्लिमाच्या बायांना सुद्धा ऐकलं नाही, दलित समाजाच्या बायांना ऐकलं नाही, मराठा, वंजारी, धनगर, बंजारा कुठल्याही जातीच्या महिलांना ऐकलं नाही. आणि या सगळ्या महिलांचे लाडक्या बहिणीचे आशीर्वाद मिळाले आणि महाराष्ट्रामध्ये 75 वर्षात एवढी लोक कधी निवडून आले नाही. या लाडक्या बहिणीच्या आशीर्वादानं आपल्या 200 पेक्षा जास्त आमदारांच्या जागा निवडून आल्या. कारण आम्ही जी तुमची सेवा केली त्याची परतफेड आपण कालच्या निवडणुकीत केली. मी इथं असलेल्या सर्व मोठा आजार झाला तर या कामगारांचा दवाखान्याचा संपूर्ण खर्च सरकार करतो. केंद्र सरकारच्या आयुष्यमान भारत योजनेमध्ये तुमच्या कुटुंबात कुणाला असा आजार होऊ नये, पण दुर्दैवानं झाला तर त्याच्याकडे पैसे नसल्यामुळं त्याचा मृत्यू होतो. त्याच्यामुळं मिस्त्री कामगार असो, मिस्त्री काम करणारा कामगार असो, हाताखाली काम करणारा मजूर असो की आमची भगिनी असो, यांना दुर्दैवानं काही आजार झाला तर आयुष्यमान भारत योजनेतून केंद्र सरकारच्या 3 लाख रुपये केंद्र सरकारच्या मोदीजीच्या योजनेतनं आयुष्यमान भारत योजनेतनं 3 लाख रुपये दवाखान्याचा खर्च सरकार करतं, हे आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. याच्यासाठी आपल्याला गोल्डन कार्ड काढावं लागतं आणि ते गोल्डन कार्ड नगरपालिकेत निघतं, ग्रामपंचायतमध्ये निघतं, ऑनलाईन कुठल्याही कॅम्प्युटरवरून आपल्याला ते ऑनलाईन काढता येतं. ते मोदीजींच्या नावाचं एक पत्र आपल्याला मिळालं असेल, मिळालं नसेल तर आरोग्य विभागातून ते पत्र घ्यायचं आहे आणि केंद्र सरकारचे आपल्याला कुठला आजार झाला तर त्याचं ऑपरेशन करायला 3 लाख रुपये कुठल्याही दवाखान्यात जा, मुंबईत जा, पुण्यात जा, संभाजीनगरला जा, जालन्याला जा, कुठल्याही दवाखान्यात गेलात आणि ते कार्ड दाखवलं तुम्ही तर 3 लाख रुपये केंद्र सरकार त्याला ऑनलाईन देतं. आपल्या राज्य सरकारच्या वतीनं मुख्यमंत्री सहायता कक्ष आहे आणि महात्मा ज्योतिबा फुले जीवनदायी योजना आहे. या योजनेतनं मिस्त्री कारागीर, मिस्त्री कामगार असो, लेबर असो की महिला असो, यांना राज्य सरकार सुद्धा 1 लाख ते 3 लाख रुपयापर्यंत दवाखान्याचा खर्च करतं. म्हणजे एका कुटुंबाला एका वर्षाला 6 लाख रुपये केंद्र सरकार आणि राज्य सरकार देतं. तर अशा प्रकारचे कामगारांसाठी काही कायदे आहेत, नियम आहेत. या सर्व कामगारांसाठी ह्या योजना आहेत. या योजनेचा लाभ घेण्यासाठी आपण याचा अभ्यास केला पाहिजे, याची माहिती घेतली पाहिजे.
विधानसभा निवडणुकीत जनतेने दिलेला कौल विनम्रपणे स्वीकारून समृद्धी साखर कारखान्याचे चेअरमॅन सतीश घाडगे पाटील पुन्हा जनतेच्या सेवेत सक्रिय झालेत. निवडणुकीच्या काळात रवणा येथील दर्गा शरीफ येथील महत्त्वाचा रस्ता सिमेंट कॉन्क्रीटने करून देण्याचा शब्द त्यांनी दिला होता. हा रस्ता पूर्ण करून सतीश घाडगे यांनी आपला शब्द पूर्ण केलाय. गावकऱ्यांच्या उपस्थितीत सोमवारी या रस्त्याचं लोकार्पण करण्यात आले. निवडणुकीत जय पराजय होत असतो, परंतु राजकारणात सर्वात महत्त्वाचा असतो तो म्हणजे जनतेला दिलेला शब्द. विधानसभा निवडणुकीच्या काळात रवणा येथील दरगाह शरीफ येथे सतीश घाडगे पाटील दर्शनासाठी आले होते. यावेळी येथील धर्मगुरू आणि जनतेने दर्गा परिसरातील महत्त्वाचा रस्ता तयार करून देण्याची मागणी त्यांच्याकडे केली होती. दर्गा शरीफ येथे येणाऱ्या भाविकांसाठी तसेच इथल्या स्थानिक नागरिकांच्या रोजच्या दळणवळणासाठी हा रस्ता अतिशय महत्त्वाचा होता. हा रस्ता पूर्ण करून देण्याचा शब्द सतीश घाडगे यांनी दिला होता. निवडणूक संपता सतीश घाडगे यांनी सर्वधर्मीय पवित्र दर्गा शरीफच्या ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता तयार करून दिला.
हा रस्ता पूर्ण झाल्यावर या रस्त्याची सोमवारी त्यांनी पाहणी करून रस्त्याचे लोकार्पण केले. त्यानंतर दर्गा शरीफच्या मजारीवर चादर चढवून जनतेच्या सेवेसाठी बळ मिळो अशी प्रार्थना केली. घनसावंगी विधानसभेत पहिल्यांदा निवडणूक संपल्यावर आणि पराभव झाल्यानंतर ही जनतेला दिलेला शब्द न विसरता सतीश घाटगे यांनी पूर्ण केला. या आदर्श राजकारणामुळे जनतेत त्यांची प्रतिमा जनमानसात घट्ट बनली असून त्यांच्या या कामाची सर्वत्र चर्चा सुरू झाली आहे.
छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्रातील पोलीस विभागातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी जालना येथील पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आले. यानिमित्त मैदानावर जय्यत तयारी सुरू आहे. धाराशिव सुरू आहे, कसं आहे, सुरू असून असं पाहिजे ना, सुरू असून धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, थांबा मला खालचं असून घेऊ द्या, संभाजीनगर ग्रामीण, बीड आणि जालना येथील पोलीस सहभागी होणार आहेत असं पाहिजे, बरोबर असून पाहिजे ते. छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्रातील पोलीस विभागातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी जालना येथील पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर विविध स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. यानिमित्त मैदानावर जय्यत तयारी सुरू असून धाराशिव, छत्रपती संभाजीनगर शहर, छत्रपती संभाजीनगर ग्रामीण, बीड आणि जालना येथील पोलीस सहभागी होणार आहेत.
21 डिसेंबर ते 27 डिसेंबर दरम्यान पोलीस प्रशासन विभागाच्या वतीने विविध स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. या निमित्ताने शहरातील असलेले पोलीस मुख्यालय मैदानाची दुरुस्ती आणि साफसफाई करण्यात येत आहे. हे मैदान खेळण्यासारखे नसल्याने यामध्ये गवत आणि दगड असल्याने साफसफाई करून खेळण्याचं मैदान तयार करण्यात येत आहे. 21 डिसेंबर ते 27 डिसेंबर दरम्यान यामध्ये विविध स्पर्धा, यामध्ये football, hockey, basketball, volleyball, basketball, handball, kabaddi, kho kho, cricket, जलतरण, ॲथलेटिक्स, कुस्ती, judo, boxing, taekwondo, body building अशा विविध 17 स्पर्धा संपन्न होणार असल्याची माहिती पोलीस प्रशासनाकडून देण्यात आली आहे.
गेल्या अनेक वर्षांपासून ॲडव्होकेट महेश धन्नावत हे जालना शहरातील कॉलेज रोडच्या प्रश्नाला घेऊन प्रशासनासोबत संघर्ष करत होते. अखेर त्यांच्या प्रयत्नांना यश आलं असून महानगरपालिका प्रशासनाने या रस्त्याचं काम सुरू केलं आहे.
ॲडव्होकेट महेश सीताराम धन्नावत यांनी कॉलेज रोडच्या रस्त्याची झालेली विदारक अवस्था महानगरपालिका प्रशासनासमोर मांडली होती. हा प्रश्न अनेक वर्षांपासून सतत पाठपुरवठा करीत त्यांनी संविधान दिनी देखील निवेदन देऊन जिल्हाधिकारी यांच्या निदर्शनास आणून दिला होता. अखेर या निवेदनाची दखल घेत महानगरपालिका प्रशासनाने कॉलेज रोडचे काम सुरू केले आहे. त्याबद्दल नागरिकांनी सुद्धा महानगरपालिका प्रशासनाचे आभार मानले आहेत.
याबरोबर जालना बातमीपत्र ते संपलंय. पाहत रहा MCN news. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर.
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Varad electronics and furniture, branded उत्पादनांचे भव्य दालन. आमच्याकडे AC, fridge, LED, washing machine, deep fridge, sofa set, cot, कपाट, टेबल, खुर्च्या यासह सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक साहित्य आणि फर्निचर योग्य दरात मिळेल. इलेक्ट्रॉनिक उत्पादने आणि फर्निचरसह लग्न साहित्य खरेदीवर विशेष सवलत देखील उपलब्ध. लग्न साहित्यावर हमखास गिफ्ट. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. AC, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर. आमचा पत्ता प्लॉट नंबर 58, शिवशक्ती ग्रीन सिटी, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क 9422725920 किंवा 9552774202. अंकुश सरांचे प्रीमियर इन्स्टिट्यूट. इयत्ता 11वी, 12वी, नीट, JEE, CET साठी प्रवेश देणे सुरू आहे. करिअरमध्ये यश मिळवून देणारा अंकुश सरांचा पॅटर्न. 2024 बॅचच्या विद्यार्थ्यांसाठी टेस्ट सिरीज प्रवेश सुरू. नीट, JEE, CET मार्फत जास्तीत जास्त डॉक्टर, इंजिनियर घडवणारे एकमेव क्लासेस म्हणजे अंकुश सरांचे प्रीमियर इन्स्टिट्यूट. तर चला, आजच आपला प्रवेश निश्चित करा. आमचा पत्ता KCC building, Azad Maidan complex, SRP road, Jalna. संपर्क 9823773753.
मनसोक्त फटाके फोडून दिवाळी साजरी करा, मात्र दिवाळी साजरी करताना कोणालाही त्रास होणार नाही याची काळजी घ्या. मद्यप्राशन करून वाहन चालवणे धोक्याचे आहे, त्यामुळे मद्यप्राशन करून वाहन चालवू नका. सर्व जनतेस दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राम अग्रवाल, संचालक रूपम वाईन्स, जालना.
जगभरातील नामांकित देशामध्ये बियाणांची निर्यात करणारे आणि भारतासह अनेक देशातील शेतकऱ्यांनी पसंती दर्शवलेली कंपनी म्हणजे सफल सीड्स आणि बायोटेक लिमिटेड. कंपनीची वैशिष्ट्ये: सर्व प्रकारच्या भाज्यांची उत्कृष्ट बियाणे, टरबूज, खरबूज यासारख्या फळांची दमदार बियाणे, कापूस, तांदूळ, मका, बाजरी, सूर्यफूल, सोयाबीन, ज्वारी यासह अनेक पिकांच्या विश्वासार्ह बियाणांचे माहेरघर सफल सीड्स आणि बायोटेक लिमिटेड जालनातर्फे सर्व नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
पार्टी बॉईज फॅक्टरी आउटलेट यांच्या वतीने सर्व जालनेकरांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Party boys factory outlet, shirt, pant, T shirt आणि जीन्सचे भव्य दालन. शर्ट 399, 499, 599 आणि 650. अरमानी ट्विल पॅन्ट्स साईज 28 ते 34 पर्यंत केवळ 1050 ला 3 pant. Armani big size pant 36 ते 42 अगदी 599 रुपयांत. अरमानी पॅन्ट साईज 28 ते 36, पीनट प्लेन आणि पीनट चेक्स पॅन्ट 1400 रुपयांमध्ये 3. कुर्ता सेट 350 पासून ते 1199 पर्यंत. कार्गो पॅन्ट 6 आणि 7 पॉकेट केवळ 999 रुपयात. बेल्ट 350 पासून, वॉलेट 350 पासून, शूज आणि लोफर्स अगदी 400 रुपयांपासून. Party boys factory outlet, Mundada towers, railway station road, near Mammadevi मंदिर, जालना. आमचा संपर्क 8149161616 किंवा 9595776999.
पार्टी बॉईज फॅक्टरी आउटलेट यांच्या वतीने सर्व जालनेकरांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
जालना मंठा रोडवरील रामनगर शुगर फॅक्टरीजवळील हिंद पेट्रोल पंपासाठी एक अनुभवी मॅनेजर कामासाठी पाहिजे. तसेच जालना शहरातील अंबड चौफुली जवळील गोल्डी लॉन्स समोरील जय भारत पेट्रोल पंपावर कार्यालयीन कामकाजासाठी एक महिला पाहिजे. आमचा संपर्क 9175083166.